सध्याचं महाराष्ट्रातील राजकारण हे थक्क करून टाकणार आहे, कारण कोण कोणासोबत जाईल याचा काहीही नेम राहिला नाही. असं जर तुम्हाला वाटत असेल तर अजिबात थक्क वगैरे होऊ नका, कारण हे सत्तेसाठी वेगळं होणं, एकत्र येणं याला खूप मोठी हिस्ट्री आहे आणि हे करणाऱ्या माणसांची नावं देखील दिग्गज आहेत. तर नमस्कार, मी सोमेश आणि आज आम्ही तरुण तर्कमध्ये तुमच्यासाठी घेऊन आलो आहे भारतातील काही राजकीय पक्षांच्या विभागणीच्या कथा.
तरुण तर्क, तरुण तर्क.
जोड तोड सरकार फोड. सो गाइज, अपनी सीट की पेटियां बांध लीजिए क्योंकि this is going to be the crazy ride. 1960च्या दशकाच्या मध्यापर्यंत इंदिरा गांधींमध्ये आणि मोरारजी देसाई, के कामराज यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या जुन्या जाणकारांच्या गटामध्ये तणावाला सुरुवात झाली होती. इंदिरा गांधी त्यांचा उल्लेख सिंडिकेट असा करायच्या. 1969मध्ये झालेल्या राष्ट्रपतीपदाच्या निवडणुकांसाठी इंदिरा गांधी यांनी काँग्रेस वर्किंग कमिटीशी पंगे घेऊन स्वतःचा एक उमेदवार अपक्ष म्हणून उभा केला. तो जिंकूनही आला. त्यामुळेच 12 नोव्हेंबर 1969च्या दिवशी सिंडिकेटनी पक्षशिस्तीचा भंग केल्याबद्दल श्रीमती गांधी यांची काँग्रेसमधून हकालपट्टी केली. गंमत म्हणजे त्या तेव्हाच्या भारताच्या पंतप्रधान होत्या. उगाच का त्यांना आयर्न लेडी म्हणतात, कारण त्यांनी बाहेर पडताना काँग्रेसच्या 705 पैकी 446 सदस्यांना त्यांच्यासोबत घेतला. त्यांनी काँग्रेस आर नावाचा पक्ष स्थापन केला. येणाऱ्या 1971च्या निवडणुकीत पक्ष आणि चिन्ह दोन्ही नवीन असूनही आपल्या गरिबी हटावच्या नाऱ्यामुळे इंदिरा गांधींना भारतात 545 पैकी 352 सीट्स मिळाल्या, तर काँग्रेस ओला फक्त 16. अर्थात 1980 आणि 1990च्या दशकामध्ये काँग्रेस अनेक वेगवेगळ्या पार्ट्यांमध्ये विघटित झाली, ज्यात प्रामुख्याने शरद पवारांची राष्ट्रवादी, ममता बॅनर्जींची तृणमूल आणि जगनमोहन रेड्डी यांची YSR या महत्त्वाच्या शाखा. महाराष्ट्रात पक्षाच्या नावावरून आणि चिन्हावरून घडलेलं महाभारत हे मात्र याआधी कधी घडलंच नव्हतं असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला सांगतो की हा वादसुद्धा भारताला काही नवीन नाही. 1988मध्ये MG Ramachandran यांच्या मृत्यूनंतर अखिल भारतीय अण्णा द्रविड मुन्नेत्र कळघम पक्ष दोन गटात विभागला गेला. एक होता Jayalalithaa यांचा गट आणि दुसरा होता MGRच्या विधवा पत्नी जानकी रामचंद्रन यांच्या नेतृत्वाखाली. दोन्ही गटांनी निवडणूक आयोगासमोर पक्षाच्या दोन पाणी या चिन्हावरती दावा केला. निवडणूक आयोगाने हे चिन्ह तात्पुरतं फ्रीज केलं. पण 1989मध्ये Jayalalithaa यांनी पक्षातील बहुमत सिद्ध केल्यानंतर त्यांच्या गटाला हे चिन्ह बहाल करण्यात आलं. या विजयामुळे त्यांचे AIADMK मधलं नेतृत्व आणखी मजबूत झालं. अगदी आत्ता आत्ता 2016मध्ये सुद्धा असाच आणखी एक वाद आपल्यासमोर आला होता. 2016-17. 2016-17च्या या काळात उत्तर प्रदेशातील समाजवादी पक्षात अखिलेश यादव आणि त्यांचे वडील मुलायम सिंग यादव यांच्यात संघर्ष सुरू झाला. अखिलेश यादव आपल्या वडिलांच्या नेतृत्वाच्या विरोधात स्वतःचा प्रभाव निर्माण करत होते. पक्षाच्या नियंत्रणावरून तणाव निर्माण झालेला. यादव कुटुंबातील संघर्ष, त्या शिवपाल यादव यांसारख्या इतर नेत्यांचा सहभाग यामुळे ही परिस्थिती आणखीन चिघळत गेली. दोन्ही गटांनी पक्षाच्या चिन्हावरती, सायकलवरती दावा केला. थोडक्यात काय तर सायकल कोणी चालवायची यावरून भांडणं होते. निवडणूक आयोगाने अखेर अखिलेश यादव यांना हे चिन्ह दिलं. मतभेद असूनही समेटीचे प्रयत्न झाले, परंतु अखिलेश पक्षाचे नेते म्हणून उदयास आले.
वैचारिक मतभेदांवरून पक्षाचे विभाजन होणे याचे तर कैक किस्से आहेत, ज्यात Communist Party of India, Janata Dal, Bahujan Samaj Party, Samajwadi Party, Shiromani Akali Dal आणि जनसंघ अशी कित्येक नावं येतात. पाठिंबा काढून घेऊन सरकार पाडणे याचा तर महाराष्ट्रात पायंडा पडण्याचं काम शरद पवारांनी केलेलं आहे. शरद पवार यांनी वसंतदादा पाटलांच्या विरोधात केलेली राजकीय खेळी हा महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील एक उल्लेखनीय प्रसंग आहे. त्याचं झालं असं की वसंतदादा पाटील हे भारतातील राष्ट्रीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते होते आणि त्यांनी अनेक वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून देखील काम केलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणातील उगवता तारा शरद पवार हे काँग्रेस पक्षाचे सदस्य होते आणि त्यांनी विविध मंत्रिपदं देखील भूषवली होती. 1970च्या उत्तरार्धात पवार पाटील यांच्या नेतृत्वशैलीबद्दल आणि निर्णयांवरती असमाधानी होते. पवारांनी पक्षांतर्गत पाठिंबा मिळवण्यास सुरुवात केली. त्यांची दृष्टी आणि असंतोष सामायिक करणाऱ्या निष्ठावंतांचा गट त्यांनी तयार केला. आणीबाणीनंतर भारतभर इंदिरा गांधींविरोधात खतखत तर होतीच, त्यामध्येच 12 जुलै 1978मध्ये पवारांनी अचानक मंत्रिमंडळाचा राजीनामा दिल्याने महाराष्ट्रात एकच राजकीय धुराळा उडाला. 16 जुलै रोजी काँग्रेस वर्किंग कमिटीने पवारांनी जनता पक्ष किंवा काँग्रेस आय सोबत कोणतेही संबंध ठेवू नयेत असा कठोर आदेश दिला. हे आदेश देणारे दुसरे तिसरे कोणी नसून पवारांचे राजकीय गुरु आणि CWCचे तत्कालीन अध्यक्ष यशवंतराव चव्हाण होते. पवारांचा जुगार जवळपास फसतोय की काय अशी चिन्ह दिसू लागली होती. पण पवारांना समर्थन देणाऱ्या मंत्र्यांनी देखील सरकारचे समर्थन काढून घेतले आणि वसंतदादा पाटील यांचे सरकार पडले. गंमत अशी आहे की तेव्हासुद्धा हा आकडा 40चाच होता बरं का. यानंतर पवारांनी जनता पार्टी, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पार्टी आणि कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया यांच्या बळावरती 288 जागांपैकी 180 जागांवरती हक्क सांगत महाराष्ट्रातलं पहिलं जनता पार्टीचं वर्चस्व असलेलं युती सरकार स्थापन केलं, ज्याला नाव दिलं गेलं पुलोद. पुलोद म्हणजे पुरोगामी लोकशाही दल. या सगळ्या पाठी महत्त्वाकांक्षा होती ती फक्त एका पवारांना महाराष्ट्रातील मुख्यमंत्री बनायची आणि वयाच्या 38व्या वर्षी शरद पवार महाराष्ट्रातील सर्वात तरुण मुख्यमंत्री बनले. महाराष्ट्रातील पुलोदच्या प्रयोगाने देशासाठी एक लिटमस टेस्टसारखं काम केलं. जोडतोड आणि सरकार फोडचा पहिला यशस्वी प्रयोग करून दाखवला. आता बरोबर 45 वर्षांनी अजित पवारांनी काकांना त्यांच्याच फॉर्म्युलेची गोळी दिली आहे. आता ती त्यांना पचत नसल्याचं स्पष्ट दिसतंय. आजच्या पक्ष फोडणाऱ्या राजकारण्यांना गद्दार म्हणणारे विरोधक स्वतःचा इतिहास विसरले असतील का, असा प्रश्न प्रत्येक महाराष्ट्रवासियाला आता पडतोय. आपल्या स्मरणशक्तीसाठी प्रसिद्ध असणाऱ्या काकांना हे त्यांचेच पूर्व आयुष्यात केलेले पराक्रम आठवत नसतील का, हा खरा प्रश्न आहे. आजचा हा तरुण तर्काचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला, महाराष्ट्राच्या राजकारणावर तुमचे काय विचार आहेत हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर तुम्हाला कोणत्याही विषयावरती अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघायचे असतील तर ते टॉपिकसुद्धा आम्हाला कळवा. आणि हो, या व्हिडिओ जर तुम्हाला परत परत बघायचे असतील यूट्यूबवरती तर आहेच, सोबत इंस्टाग्राम आणि फेसबुकवरती सुद्धा आहे. सो तिन्ही ठिकाणी चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि यूट्यूबवरती बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे आमची व्हिडिओ ज्यावेळेस येईल त्यावेळेस तुम्हाला नक्की कळेल. धन्यवाद.